नमस्कार फॅमिली, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मागाशी पण लाईव्ह घातलं आपलं जुनं घर. मागाशी <laughs> लोकांना कळालं नसेल काय नक्की विषय चालला आहे ते. हे आमचं इथं गाव आहे बघा, असं पूर्णपणे गाव आहे हे. आणि ते मंदिर आहे इथं, मारुती मंदिर वगैरे आहे इथं. आपला यात्रेचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलं नसेल तुम्हाला समजेल. आता आम्ही वरच्या घरी चाललेलो आहे, आमचं घर आहे वरती. इथं हे गावात आजी राहत होती आमची, तर त्या आजींचं सामान वरती नेऊन ठेवायचं आहे सगळं. आता इथं बघा पावसाळ्याचं कसं रस्त्याला पाणी वगैरे असतंय मस्त, आणि वातावरण तर एक नंबर असतंय गावाकडं आता पावसाळ्याचं. आणि आमची धर्मपत्नी निघाली बघा पुढं, <laughs> हे घेऊन निघाली डोक्यावरती. काय नाही घेऊन निघाली रे, ड्रम घेऊन निघाली ना. ड्रम घेऊन तुम्हाला दिसत असेल का नाही आता बघू, सामान जवळ गेलं तुम्हाला दिसेल. ड्रम घेऊन निघाली मस्त. ही तर आपली शाळा आहे, मराठी शाळा कोयाची, कोया गाव आहे. आणि हे पाहिजे तुम्हाला ड्रम घेऊन दिसत असेल, दिसते का ड्रम घेऊन चाललेली? हे पाहिजे ड्रम घेऊन चालली मस्त. आता हे आपलं इथं घर आहे जुनं. आता गाडी नाही जायची वरती ना, नाही जायची गाडीवरती ना. हे बा इथं घर आहे आमचं, हे जुनं घर आहे इथं. आणि आमच्या चुलत्यांनी इथं बंगला बांधलेला आहे हा असा. इथं पूर्णपणे पावसाळ्याचं पाणी असते बघा. आता जरा रस्ता चांगला व्यवस्थित केलेला आहे इथं, त्यामुळे हाय व्यवस्थित.
ए नाही येणार.
नाही येणार ना, राहू दे इथं अशी मग. हा
कोण जाणार एवढे?
सगळं व्हायचं सामान इथून आता. हे पहा आमचं हे जुनं घर मित्रांनो, इकडे पूर्णपणे मोकळी आहे. इथे शेजारी शेतीचा वावर आहे आमचं.
तर आजच pmsuryaghar.gov.in वर जा आणि सहजपणे.
चला हर्षू, हर्षूला ताप आलेला आहे आमच्या, भरपूर ताप आलाय आज हर्षूला. का रे, हे बघ किती डोक्याला गरम झाले, डोकं तापले किती, लय ताप आलाय ना रे बाळा.
लय म्हणजे पण किती रे.
तुला नको येऊ बोललो होतो ना मी, नको येऊ म्हणलो होतो ना तुला. बाबांपाशी बसायचा, आराम केला असा चांगला. आता इथं बाली कुठं हा यार पटाकत. मागं चिखलात लागली होती गाडी थोडीशी, इथं आणावे म्हटलं पुढं. हे सगळं खेरपाळ कारपाळ घेऊन आलेलो आहे बघा खाली गावातून आजीचं. हर्षू चला, हे आमचं जुनं घर आहे इथं, जुनं घर आहे आमचं. ओमकारदा हाय, नमस्कार ओमकारदा. तुम्हाला आमची बैल दाखवतो आज आम्ही आमच्या जुन्या घरी आलेलो आहे. तुम्हाला आज बैल दाखवतो आमची बैल वगैरे. आणतो ना चप्पल घे तू तिकडून, चल चप्पल घे, चल चल मग हांबा बघायचा आपल्याला. चल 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 चल, पाऊस आलाय, उभी राह.
हर्षूला लय ताप आलेला आहे. कुठे आहे गाडी? गाडी इथे. तुम्हाला आमची बैल, गाड्यांची बैल पण दाखवतो आमच्या घरी. तर शिवप्रशांत दादा नमस्कार. हे बघा इथं कसं आहे आंबा, कसं आहे आंबा आहे ना आंबा, आंबा. हे बा इकडं जुनं घर आहे आमचं हे. आणि हे चुलत्याने बांधला इथं बंगला आता. तर दाखवतो तुम्हाला इकडं, थांब जरा. बैल दाखवू आपण पहिले बैला. हे पहा ओंकार दादा, स्वराज्य भटकंती कुठे आहे रे तू? गावाला आहे आमच्या गावाला. आणि गाड्याची बैल आहे बघा चुलत्यांची, आमच्या गाड्याची बैल आहे तिथं. मोठा आहे त्यांचा कुडबी कडबी कट्टा मशीन वगैरे आहेत. हे बाबा आहे तिथं. आणि इथं हा पुढं बंगला आहे त्यांचा चुलत्याचा. आणि आमचं जुनं घर दाखवतो तुम्हाला इकडं. हे आमचं जुनं घर आहे इथं. हे बा इथं गाडी लागलेली टेम्पो त्यांचा. आणि हे आमचं जुनं घर इथं कौलाचं. हर्षूला लय ताप आलाय आता नेमका. हे बा हे आमचं जुनं घर इथं. इथं हे जुनं घर आहे आमचं कौलाचं वगैरे. इकडं बाथरूम वगैरे केलेलं आहे. पुढे एवढी जागा आहे. आणि इकडं हे इथं आमचा गोठा होता पहिला जुना.
बैल बांधायची.
रात्री काय आहे? हाय गुड आफ्टरनून वहिनी. स्वराज्य भटकंती काय आहे? एवढं भारी घर आहे काय? हो गावी गेला काय? हो गावी गेलो वहिनी. आंबा हर्षूला पकडा. रात्री आठवण आली का सोनलची? बघू ते आपण संध्याकाळी बोलू आता. आता काम जरा कामात आहे थोडंसं इकडं आता. आणि हे आमचं इकडं वावर आहे घराच्या कडेलाच. ते आता दुसऱ्यांना करायला दिलेलं आहे. पावसाळ्याचं भरपूर पाणी असते बघा तुम्ही किती पाणी आहे सगळं. आणि पूर्ण इथं खालीपर्यंत. आणि घर हे पहा घर. आता इकडे जाता यायचं नाही ना तुम्हाला, तिकडे जाऊन दाखवलं असतं अजून वावरात. पूर्णपणे मागापर्यंत शेती आहे आपली इथं. हे पहा इकडे शेतीची सगळी. आणि ही राईस मिल आहे तुम्हाला पुढे दिसते आमच्या गावातली राईस मिल भाताचं. तर हे जुन्या घरात आमच्या आता ते सामान ठेवायचे आजीचं सगळं. आजी आता आमच्या इकडेच असते ना, खाली चांडोलीला असते आजी. मग आता आजी गावाकडे राहत नाही इथं. मग आजीचं सगळं सामान आता इथं हे आमच्या जुन्या घरात ठेवायचं आहे. आतमध्ये हे मस्त वाटा बिटा इथं बाहेर. आम्ही इथं झोपायचं उन्हाळ्याचं पहिलं सुट्टीला आलो तेव्हा इथं झोपायचं वगैरे. हे वाट्यावर बसायचं इथं मस्त. आम्ही आमचं म्हणजे खूप जुन्या जुन्या आठवणी आहेत लहानपणीच्या इथं.
इथं नाही, इकडं इकडं वाजव.
या जुन्या घरामध्ये इथं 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 हा ते वाजव हाय वगैरे दिसते.
हाय असेल घरात कोणीतरी.
खूप जुन्या आठवणी इथं आमच्या. या वाट्यावर आम्ही मस्त झोपायचं रात्रीचं जेवण वगैरे सगळं आम्ही दोन्ही घरा मिळून इथं जेवण वगैरे असायचं. प्लस प्रत्येक सुट्टीला इकडे असायचो मी. वावरात वगैरे आम्ही बॅट बॉल खेळायचं. इथं सुद्धा ही सगळी इथं निरगिलीची मोठमोठाली झाडं होती, अशी निरगिलीची इथं होती. परत घराच्या मागं सुद्धा निरगिलीची मोठाली झाडं होती, पण आता कापून टाकली. इथं आता या तारा आहेत ना वरती, तारामुळे ती कापून टाकली सगळी.
चल इकडे इकडे चल.
काय सु आली का तिला? काय इथंच काय तिथं पुढं वल्ल आहे सगळं. आता गाडी यायची नाही इकडे एवढी सगळी. गाडी इकडे आहे माझी. हे पहा, दिसलं का ओमकार दादा? गाडी तिथं लावलेली आहे मी पुढं रस्त्याचा. आणि इथं हा चुलत्याचा बंगला आहे शेजारी. चुलते सुद्धा इथं राहत होती शेजारी. इकडल्या साईडला ती मुलगी थांबली, ती चुलत्याचं घर होतं आणि पलीकडे आमचं घर आहे. ते दोघं मिळून इथं घर होतं आमचं. आणि इथं हा रस्ता मेन. काय आहे गावाकडली वातावरण? हो, गावाकडलं वातावरण मस्त आहे. तुम्ही बघता ना आता किती मस्त वातावरण आहे, एकदम छान हवा बिवा सुटलेली भारी. वहिनी कधी झोपल्या का ओट्यावर कधी? वहिनी वहिनी लग्नच झालं दादा आमचं तेव्हा. लग्न झालेलंच नव्हतं तेव्हा. लग्न आत्ता झाले 4 वर्ष. आम्ही पहिल्यापासून म्हणजे सुट्टीला मी फक्त इकडे असायचो. इंडिका गाडी आहे दादा, इंडिका इंडिका विस्टा गाडी आहे माझ्याकडं. त्या गाडीमध्ये आणलेलं आहे सगळं.
म्हणजे आजी पहिले इथं राहत होत्या ना, आता नाही राहत ना आजी. हा. बघ की आजी ते पिशवीत भरून ठेवल्या ते ड्रमामध्ये, ते आतल्या रूममध्ये.
ड्रम ड्रम कुठं ठेवला? ड्रम आण ना.
हा आणते. हा सर बाई,
ड्रम आतमध्ये ठेव पडवीत.
Sir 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 sir.
पडवीत घर दाखव आहे का आतमध्ये?
आतमध्ये पहिले जागा.
आहे आतमध्ये नाही जागा करू आपण.
वल्ल झालं असं ना आतमध्ये आता, वल्ला वल्ला.
हा आता हे पावसामुळे ना.
थोडस बंद झालं एवढं पण नाही.
पावसाने पाझरतंय. हे बघा आतमध्ये जुनं घर आमचं, सगळं ओलं ओलं झालं आता.
थोडं हा.
शेजारी हे आहे ना वावर आहे, वावरामुळे असं पाझरतं पाणी ते.
हा इकडनं सगळं पाणी, त्यामुळे इकडं पाणी येत असेल.
खाली पण पाझरतं असं ओलावा.
हा, ते थोडं उकळत खाली.
हा
उपळतं. घे.
आता कुठं ठेवायचं पण
काय
नाही करू जागा आणू.
ड्रमला
इथं इथं राहील नाही का कोपऱ्यामध्ये साईडला? इथं एक इथं एक.
एका कोपऱ्यात. हा इथं मी यांचा यूज जिथं यूज नसेल तिथं ठेवायला ना, जिथं तुमचा वापर नसेल तिथं आपला.
हां, आजी नाही आली का? आजी गावातच थांबली काय?
आजी म्हणली येते मी मागून.
हा का?
हा सर बा इथं बस तू ह्या बेडवरती, नाही त्या खुर्चीवर बस बा.
चल
मी ना ते हर्षल आणि हो उर्वी, तू पण बाहेर यायचं नाही, मी ही पण बाहेर येणार नाही.
बस तिथं जा, बाहेर नको हवेत थांबू.
अरे बस इथे, इकडे ये माझ्याकडे.
ती हातच लावत नाही देणार बा, तिला लय चिपकी येते.
बस ती नाही लावण्याची. जुनं घर मित्रांनो.
पाऊस आला, थांब जरा.
पाऊस आला का आता? आला पाऊस. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. कोणी लाईकला केलेलं दिसत नाही मला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या.
आणू का ते?
हां, ड्रम आण ना. ड्रमचं काय? ड्रम आण.
हर्षू अरे इकडे ये बाळा, पाऊस लागतो इकडे, इकडे इकडे चल, इकडे चल लवकर.
पाऊस लागतोय का? चालेल, तसं नाही घेत.
वहिनी नमस्कार. वहिनी कसा ड्रम उचलते बघा. वहिनीला आज खूप ताकद आलेली आहे आमच्या वहिनीने.
काही नाही ताकद आलेली.
एवढा ड्रम आणलाय ना गावातून डोक्यावर.
हा मग.
हा
थांबा आता. इकडे ठेवायचं, इकडे ठेवायचं. तुमचा म्हणजे जिथं वापर नसेल तिथं ठेवा ना.
नाही, इथं मला वाटतंय सध्या इथं जागा आहे की.
हा हा.
इकडून पण पाझरते पाणी असं भिंतीचं.
चला ते ड्रम घेऊ दे आतमध्ये. मागं दे. चल इकडे ये. सर मागं. सर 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 तिकडे ड्रम घेऊ दे मला.
बाहेर जाऊ.
हर्षू इकडे चल, इकडे इकडे इकडे.
सर
ते ड्रम आतमध्ये न्यायचा आहे, थांब ना.
मागून मागून पकडावं म्हणजे मला आतमध्ये घेऊ दे. उर्मी धर गं.
उर्वीला इंका धरता, थांब.
हा येईल मग काय.
पडन बिडन खाली पायरे आहेत तर.
हा सोड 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 सोड.
लांब.
एक म्हणजे राहिली मग जागा जास्त हे जाणार.
इथं बस खुर्ची चल, खुर्ची बसा.
हा हा.
पाऊस आलाय बाहेर चांगल्या, बाहेर बाहेर पाऊस आलाय, बाहेर नको येऊ. गाडीचं नाव दादा इंडिका विस्टा गाडी. दिसलं का तिथं गाडी? पाऊस आलाय बघा, चांगल्या प्रकारे पाऊस आलाय. पाणी चांगली आता सारखा पाऊस चालू असतोच कंटिन्यू इकडं. ये जा ये जा ये जा. चल आतमध्ये बस, चल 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 चल, पाऊस आलाय चल. ते खुर्ची बस जा, दिदी बशी, दिदी बशी बस पा. बरं चल बाहेर, मी आतमध्ये येतो, चल चल आतमध्ये बस तिथं, बस तिथं पा. मग हे काय आहे इथं?
असं कुठे गेली? ए काय करला ही चालली का तू?
सारखे
नाही
तिला दुखतंय अहो तिचं. नको
तापली ती आता.
तापली का?
येऊ म्हटलं होतं, बाबांपाशी थांब म्हणत होते तिला.
अरे कुठं ठेवलं?
मी आतमध्ये इथं ड्रम ठेवलाय त्याच्यावर
ठेवायचं का
हा ड्रम मध्ये
ठेवा.
ड्रामा द्या टाकून सगळं.
टाकायचं त्याला काय फरक.
हम्म.
तुझा झाकण असेल ना ड्रमला?
नाही ते आतमध्ये झाकण ड्रम.
नाही
नसलं तरी काय फक्त कपडे असले उंदीर फिंदीर सावे बाकी काय.
नाही, कपडे नाही सगळे ते भांडे आपले खिरपा करपा द्यायचं टाकून.
हा मग त्याला काय म्हणाले भांडे द्यायचे सोडून सगळे एखादी घालायची आणि टाकायची.
हा. हा.
कॉलेज मटेरियल काय म्हणणार?
हा ते काय तेवढंच आणलं गाडीमध्ये आहे तेवढं परत
नाही ते दुकानात आलो होतो.
काय ते वापरीत नाही का आला ते
बापरे माहिती सगळं घाण झाली पार ते.
ते दोन दोन पोरांना जे.
हा गाणंच म्हणा.
मला बसायचं साफ करायला.
टाकून म्हणलं याच्यात. हा
मला साफ करा आपण मग 4-2 महिन्याने या साफ करेल बसा घ्या ना.
नाही नाही, चांदवडीला. हा.
पोरी शाळा नाही का तुला?
त्यांनी फोन केला होता ना त्यांनी.
नाही, मुंबईच्या त्या दुसऱ्या आहेत कल्याणवाल्या.
अरे काय पोरे हा ही सरली तू ये ना सुद्धा आवाज दिला इकडे पळत सुटली.
आम्ही चांदवडीला. ते आमच्या आजी होत्या इथं राहायला पहिल्या गावात ना.
हा हा.
बाबा कुठे?
ती खाली केली ती भांडी ते इथे ठेवायची म्हणून आपल्याला.
बाबाला का नाही आणलं? हा बाबांना नाही आणलं काय?
बाबा राहिला अनुला सांभाळायला घरी.
चला आंबा
यांना ना आणायचं नव्हतं.
आजींचा कधी आली?
जा ना तिकडे हर्षू, जा.
आजच आले का?
आम्ही आजच आलोय.
चल हर्षू चल, आंबा बघा चल, तुला आंबा दाखव चल.
दुपारी आलोय, मला वाटतं 2 वाजता आली
ते नाही यायचे काही पण
आपल्या
घरी.
नाही.
इथं आंबा आहे चल.
आणि ते बाबा भांडे वगैरे भरले आणि मग इकडं आलो.
ठेव दीदी निघाले चल चल, मी परत घेऊन येतो चल तुला.
जा, नको नाही यायचे ते.
ही नाही
<laughs> ते आतच नाही लावले.
तर ती आता ताप आलाय तिला
आंबा पाहिजे ना.
नाही, दोन्ही पण मुली आहे का?
आणि औषध माझ्याकडून. हा, ती जावायची, ही माझी.
हा हा.
हा.
चला लाईव्ह बंद करतो मित्रांनो. आता काम करतो थोडंसं जरा, भांडी वगैरे आणून ठेवायची घरामध्ये आजीची. नाही अजून येतोय ना पाऊस. आता चुलते होते ते आमचे.
हा ना.
पाऊस येतोय त्यामुळे थांबलो आता काम.
बरं आहे का बाबा? बाबाला ऐकायला
बाबा आले, बाबा. बाबा आले आमचे बाबा.
बरं आहे का म्हणलं?
बरे बरे.
घरीच असता ना?
चल इकडचं.
हा हा बरे.
<laughs>
कोण आहे? ओळखत नाही. नाही अरे इकडे
नाही ते नाही हात लावायची. चल इकडं हो, इकडं इकडं बोललंय घरात चल.
इकडे इकडे पाऊस आला.
हर्षू चल इकडे घरात चल.
चल ऐका, चल चल ऐका, चल ना इकडं. येडपट मी आहे, चल बरं जा ऐक पण येडी नाही वगैरे.
या.
पाऊस येऊन गेलाय आता. आता गाडीतलं सामान आणलेलं ठेवतो घरामध्ये. चला लाईव्ह बंद करतो मित्रांनो, भेटू पुन्हा संध्याकाळच्या लाईव्हला. बाय बाय सर्वांना.
दुखत आहे तिथं. हा.
अंजलीताई मस्त आहे गाव, पाहिलं का अंजलीताई तुम्ही?
चल जाऊ नको म्हणत होते.
तुम्हाला आता मागाशी गावातलं घर दाखवलं आणि आता हे आमचं वरचं घर इथं. इथं खूप जुन्या आठवणी आहेत आमच्या, म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या लहानपणीच्या. इथं आम्ही मस्त अंगणामध्ये सारवलेलं असायचं हे पूर्णपणे घरसुद्धा सारवलेलं आहे आतमध्ये. मस्त इथं जेवण वगैरे असायचं, संध्याकाळचं झोपायचं वगैरे. आणि मस्त वाटा वगैरे असायचं वाटेवरती. इकडं पण मस्त वावर आहे, शेजारीच शेत, शेत लागूनच आहे लगेच घराच्या बाजूला. आणि खूप छान वातावरण असतं गावाला. उन्हाळ्यात तर खूप छान असतं आणि पावसाळ्यात तर मस्तच निसर्गरम्य वातावरण असतं. खूप छान, मला आवडलं दादा. हा या या तुम्ही राहिला ताई, मस्त आहे गाव आमचं.
आणि आमच्या गावापासूनच थोडंसं 5-1 किलोमीटर गेल्यावरती पाईटगाव आहे. त्या पाईट गावामध्ये कुंडेश्वर म्हणून तुम्हाला माहीत असेल, कुंडेश्वरचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलला मी. मस्त आहे कुंडेश्वर, म्हणजे एकदम महाबळेश्वरला गेल्यासारखं वाटते असं ठिकाण आहे वरती आमच्या इथून 5 किलोमीटर अंतरवरती गेल्यावरती महादेवाचं मंदिर आहे तिथं. तर त्याचा ब्लॉग मी टाकलेला आहे माझ्या चॅनलला, तुम्ही जाऊन पहा नक्की, तुम्हाला आवडेल तो ब्लॉग. क्लायमेट खूप काय क्लायमेट खूप छान. हो ताई, क्लायमेट खूप छान आहे. पावसाळ्याचं अजून मस्त रंगत येते अजून गावाकडे. उन्हाळ्यात तर छान वाटतंच, आणि उन्हाळ्यात जर आलं नाही तर एवढी भरपूर हवा असते ना, भरपूर हवा असते उन्हाळ्यामध्ये इथं कंटिन्यू, कारण वरच्या साईडला सगळं मोकळं आहे, सगळी वावरं आहेत वरती, त्यामुळे भरपूर हवा असते इथं. बाहेर आपण जर इथं वाटेवरती बसलो या तर खूप छान हवा लागते उन्हाळ्याची. बिल्डिंग पेक्षा असं घर आवडतं मला. हो ताई, अशा घरात छान वाटतं कौलाच्या घरामध्ये बिल्डिंगपेक्षा. आजकाल सगळे बिल्डिंगचीच घरं झालेली, गावाकडं सुद्धा भरपूर बिल्डिंगचीच घरं झालेली. पण हे आमचं जुनं घर आहे इथं, असं वटाबिटा आहे मस्त बाहेर. आता हे दिले राहायला, म्हणजे भाडे करून राहायला दिले, असंच घर राहायला. आणि या साईडला शेती वगैरे मस्त अशी. ही शेती पण आम्ही दुसऱ्यांना करायला दिलेली आहे खंडाने, डायरेक्ट वर्षाला पैसे. आणि हा आमचा जुना गोठा होता मित्रांनो, जुन्या गोठ्यात हे पहा, हे आमची बैलगाडीची चाकं, जुन्या काळातली लाकडाची चाकं असायची बघा. कोणी पाहिले असतील तर ही अशी लाकडाची चाकं वगैरे अजूनसुद्धा आमच्या या गोठ्यामध्ये दिसते. तिथं एक लाकड हे आणि इथे एक आहेत दोन. हे लहान आहे, हे लहान बैलगाडीचं, हे मोठ्या बैलगाडीचं आहे. आणि हा गोठा सुद्धा भरपूर मोठा होता, आता छोटा झाला आहे. आता तर काय पार पडलाय आता, कोण बघायला नाही म्हटल्यावर. घर शेती मस्त आहे. हो, शेती पण चांगली आहे. शेती इथं काय हे इथं एक वावर आहे, बाकीची सगळी वरती वावर आहेत अजून थोडी लांब आहेत ना. आणि अशी घरं पण झाल्यात गावाकडे आता, बंगले वगैरे. पण अशा घरांची बात वेगळीच. अशा घरामध्ये चुलत्याचा सुद्धा शेजारी बंगला झालेला आहे. चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी आता.
हे आहे ना तापाचं औषध.
हां
बघा, हे यांच्या बाळाचं तापाचं औषध आहे. ते 3.5 वर्षाचं आहे ते.
हा, पण कोणतं आहे? हा का, घुमट घरचं आहे का?
घुमटकरचं आपण जातो समोरची बिल्डिंग, कासवाची बिल्डिंग तिथं.
आहे का दाबाला? आहे.
मग ताप आहे, कणकण जाईन ना ती तापाची. चला होत आहे, मी आले तिला औषध देऊन यांच्या घरी.
हो, कुठं?
इथं कुठं हो?
इकडे इथं आले का गोपाळी?
गोपाळ हा तुझं आहे काय?
तिथं आले मी, आले मी लगेच.
चालेल चालेल.
अरे बा, तिथं गाडी घेऊन गेले असते.
ती एक एक बात आणा ना तवर.
हां हां, गाडी ना, गाडी असेल ना, आहे. थांब गाडी बघतो मी.
आहे का मग पटकन घेऊन येते, मला महापाटी लागेल.
हा का? तुम्ही घेऊन येता का?
चला लाईव्ह बंद करतो अंजली ताई, संध्याकाळच्या लाईव्हला भेटू आपण 9 वाजता. चला धन्यवाद सर्वांना. हा चुलत्याचा बंगला इथं दाखवतो तुम्हाला, एवढा बंद करतो. जुनं घर. चला.